गुरुवर्य स्वामींचा जर जन्म नसता ना, गुरुवर्य स्वामींचा जन्म नसता ना, तर महाराष्ट्रात पंच्याहत्तर टक्के कीर्तनकार नसते. संप्रदायातले आधारवड आहेत स्वामी, आधारयू आहेत, आधारयू. अशा परंपरा जोपासणं, जपणं, टिकवणं अत्यंत गरजेचं आहे. त्या परमपावन परंपरेमध्ये गिरगावच्या बाळूला कीर्तन करण्याचा योग येतोय, ते माझं परम भाग्य आहे. माझ्या वंशातल्या एखाद्या व्यक्तीनं मला आशीर्वाद दिला असेल म्हणून अशा पवित्र स्थळी कीर्तन करण्याचा योग मला येतोय, माझं ते भाग्य आहे. चालत असलेली ही जुनी परंपरा सद्गुरू स्वामींची, तत्पश्चात सुदाम बाबा असतील, सद्गुरू रामहरी बाबा असतील, सद्गुरू दिगंबर बाबा असतील आणि आता कार्यान्वित आदरणीय पूज्य श्री लक्ष्मण बाबा असतील. अशी चालत असलेली गोडशी परंपरा ही नारळी परंपरा आहे. एकाहत्तरवा नारळी सप्ताह आहे. या परमपावन एकाहत्तरव्या नारळी, मला वाटतं मागच्या वर्षी दिनेश बुवा इथं तांदळवाडीला होतो जवळच, या वर्षी इथे पिंपरी घाटा, अंधापुरी, अंधापुरी घाटा, ही अंधापुरी घाटा ग्रामस्थांच्या वतीने एक छोटंसं गाव, सात्विक सदाचारी लोक, शेतीशी नाळ असलेली माणसं, काळ्या मातीशी नाळ असलेली माणसं, अंधापुरी घाटा या ग्रामस्थांना कोटी कोटी धन्यवाद. मला वाटतं बऱ्याच दिवस लागतात ना एक नारळ एका गावात जाण्यासाठी, वीस वीस पंचवीस पंचवीस वर्ष. कल्पना करा, हा नारळी सप्ताह या अंधापुरी घाट नगरीत आला, अजून पंचवीस तीस वर्षाच्या नंतर जर नारळ येत असेल तर याच्यातले आपण किती असू त्या सप्त्याला, किती असू? आपल्या हातात आहे आयुष्य? नाही, नाही. एखाद्या वेळेस तुमच्या गावात ज्या वेळेला नारळ येईल, तुमची इच्छा असेल गिरगावकराला कीर्तनाला घ्यावं, पण मी पण असेल का याची मी सुद्धा खात्री देऊ शकत नाही. हातचं नाही आपल्या राजीव, आपल्या देखता नारळी सप्ताह आपल्या या मातीत होतोय. आपण श्रद्धेनं आपला घाम मातीत टाकला, काळ्या मातीतून मिळालेल्या मोत्यातून पवित्र स्वामींच्या सप्ताहात वारकरी जेवतात, हे आपलं परम भाग्य आहे. पुनश्च ग्रामस्थांना धन्यवाद देतो. ओंकार महाराज असतील, बाजीराव महाराज असतील, गायनाचार्य भागवत महाराज असतील, त्यांच्यासोबत चालमनलेले सुरदास आदरणीय सतीश महाराज असतील, बिट्टू महाराज, वसंत महाराज असतील, आमचे या परंपरेचं पूर्ण नियोजन आदरणीय गुरुवर्य पूज्यश्री लक्ष्मण बाबांच्या सानिध्यात सर्व सप्ताहाचं नियोजन ज्यांच्या हातात असतं आदरणीय आमचे दिनेश महाराज, मला का तारखेच्या संदर्भात तेच संपर्क करत असतात, त्यांनाही धन्यवाद.
दिनेश महाराज आपले.
आम्ही ज्यांच्याकडे बसलोत मारुतराव लहाने, त्यांनाही धन्यवाद. त्यांच्याकडे जेवणासाठी गेलतो प्रसादाला, अलीकडे बसलोत ज्या बैठकीत, त्यांनाही धन्यवाद. साऊंड सिस्टीमवाले तुम्हाला सुद्धा धन्यवाद. आपला अमूल्य वेळ खर्च करून ज्ञानोबाराय तुकोबारायच्या या नामचिंतनाकरता तुम्ही स्वामी भक्त या ठिकाणी जमा झालात. तुम्हा सर्वांना गिरगावकराचा नाक घासून प्रणाम. विठाला विठाला. हाके सरशी उडी घालून या स्तंभ फोडी. हाक मारल्याबरोबर जगाचा मालक येतो असं मत तुकोबारायचे. हिशोब तुकोबारायांचं मत आहे.
हे ना युट्यूबला लाईव्ह
काही काही लोकांचं असं मत आहे की आम्ही फार दिवसापासून हाका मारतो पण अजून आमच्याकडे देव आलेला नाही.
युट्यूबला लाईव्ह आहे, शूटिंग काढू नका, शूटिंग काढू.
तुकोबारायाने सांगितलं तुम्ही हाका मारला देवाला, होय, देव आला नाही तुमच्याकडे, नाही. मग तुमचा दर्जा तपासा, तुमची लायकी तपासा, तुमचा अधिकार तपासा, तुमची वैचारिक पातळी तपासा. तुमच्या हाकेला देव येत नाही त्या अर्थी तुम्ही संप्रदायातले आधारीव नाहीत. तुम्ही निष्ठेनं संप्रदाय करत नाहीत हे तितकंच खरं आहे. तुम्ही त्या मालकाचे भक्त नाहीत हेही तितकंच खरं आहे. सज्जनो, व्यवहारात जर हाक मारायची असेल तर दर्जा लागतो, लायकी लागते, अधिकार लागतो. कोणी कोणाचं काम ऐकत नाही. आणि अशी काही माणसं आहेत की लोकांना वाटतंय त्यांनी आपल्याला काम सांगावा. अशी काही माणसं आहेत की असं वाटतंय त्यांनी आम्हाला काम सांगावा, आम्हाला त्यांची सेवा करण्याचा योग यावा, अशी बऱ्यापैकी माणसं आहेत. आणि अशी काही माणसं आहेत त्यांना वाटतंय आपलं कोणीही काम करावा पण पपेज माय पण करीत नाही, तर बाकीचे लोक करतील ही कशी कल्पना? कारण पपेची माय काम करीत नाही त्या अर्थी हा संसारात सुद्धा नीट नाही. आणि जो घरात नीट राहू शकत नाही तो बाकी आहे कची धड नाही, तयाची परत्र पुसची काही. जे रक्ताच्या नात्यातल्या लोकांसोबत चांगलं राहू शकत नाही नालायक, तो बाकीच्या लोकांशी चांगलं वागेल याची कल्पना काय करतात?
ज्याला आईवडिलांशी जिज्ञासा नाही ते तुमच्यावर प्रेम करेल, तुम्ही तरी अपेक्षा कशाला करता त्याच्याकडनं? नाही. हाक मारण्यासाठी दर्जा लागतोय, वैचारिक पातळी लागते. मग त्यांच्या हाका ऐकत असतो. हाक कोणाची पण ऐकत नाही. हाक ऐकण्यासाठी त्याला आवडेल असा भक्त झाला पाहिजे. त्याला आवडेल असा भक्त, लोकांना आवडेल असा भक्त नाही. लोकांना काही आवडत काही नाही. ज्यांनी आयुष्य परमार्थात घातलं का ती लोक लोकांना आवडत नाही. परवाला एक जण म्हणला, महाराज असं कीर्तन झकास करा. म्हणलं तुझ्या बायकोची साडी नेसून नाचतो, फक्त घुंगरं नाही तितके आणून दे, दुकान उघडे रातच्या, घुंगरही बांधतो आणि साडी नेसवतो तुझ्या बायकोची, नाचत होतो या पुढं. महाराज या पातळीला आरूढ झालेले पैसाचा मद वाढलेली हरामखोर लोकांची संख्या जास्त वाढली. त्यांनी परमार्थामध्ये भ्रष्टता आणली. या लोकांना कोण्या नरकात टाकावा हे यमाला सुद्धा कळणार नाही. विठाला विठाला. कसं शक्य आहे? मला सांगा कसं शक्य? जो पकवाद्या भारतात गाजला, भारत देशाच्या बाहेर गाजला, पण मायबापाला जर सांभाळीत नसेल तर पंढरपुरातल्या मालकाला नाही आवडला. ते म्हणला मग मी गाजलो कस काय? कीर्तनकार गाजला असेल, एकट्यावर नाही बरं का बॉम्ब टाकील. मग रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, मी काय तुमच्यासाठी कपडे शिवायला रिकाम आहे का? माझ्या गोळ्या संपल्यात का काय? हा? मला मलाच वेळेला जेवायला भेटणार, कुठं तुमचे कपडे शिवू? गायक भारताच्या बाहेर गाजला असेल, पकवाद्या गाजला असेल, कीर्तनकार गाजला असेल. महाराजा प्रारब्धाचं योग आहे. अडीच लाखाला बैल जोड आणली आम्ही, अडीच लाखाला बैल जोड आणला. पण कुठं चरू तू माहिती बैल? गव्हाणीत. त्याला कुठलं खायला भेटतंय? गव्हाणीत. आमच्याकडे टाकील ते खातं ते. आणि देवाला सोडायला बैल आकड्याचीच कंस खाणार का नाही? मग नशीब अडीच लाखाच्या बैलाचं आहे का फुकट्या बैलाचं आहे? मग तसे फुकटे गाजत असतात ना. म्हणजे आपण मोठे नाही. नाही, गिरगावकराला लोक मानतात म्हणून गिरगावकर मोठा नाही. गिरगावकराला पंढरपुरातल्या मालकाने मानावा तर तो मोठा. महाराज फक्त त्याला म्हणायचं ओंकार राजे. तेची संत तेची
त्यांचा त्यांचा हेत ज्यांचा हेतू ज्यांचा हेतू विठ्ठले तेची संत तेची संत ज्यांचा हेतू विठ्ठले
जीवन देवाशी ओळ ओतून टाकलं पाहिजे, ती संत असतात. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. या लोकांच्या हाका ऐकत येते का? आपले ऐकत नाही हाका. आपलं कुठंतरी चुकतंय, कुठंतरी चुकतंय. एका बाईनं गावरान तुपातला स्वयंपाक केला, देवा गावरान तुपातला, पोळ्यालाही तुपच लावलं, शिरा चांगल्या तुपातलाच होता, अजून काही तळलं असेल ते चांगल्या तुपातलं तळलं, सगळं गावरान तुपातले पदार्थ केले. संध्याकाळची वेळ आहे, पाहुणे जेवायला बसले. पण स्वयंपाक करताना दिव्याची वात लहान होती, पण वाढताना दिव्याचा प्रकाश मोठा असावा म्हणून उजव्या हातानं डाव्या हातानं दिव्याचं डक्कन हे केलं आणि उजव्या हातानं वात वरी केली. दिवा राखेलचा होता. दिवा कशाचा होता? राखेलचा. बोट धुवा का नाही? त्याच बोटानं बदामाचा शिरा वाढला, कोण खाल्ला असेल? आणि ती बाई म्हणली दुपारपासून मी बेजार आहे, तू गण दुपारपासून बेजार आहे मंजुळा, पण वाढायच्या टायमाला तो नाश केला ना, राखेलचं बोट लागलं आणि ते काय कामाचं आहे का नाही? तसं आपण आयुष्यभर परमार्थ करतो, पण कुठंतरी आपल्याला डाग लागलाय, याच्याकरता जगाचा बाप आपलं काम ऐकत नाही. विठाला विठाला. महाराज निष्कलंक लोक आहेत, त्या लोकांचं काम ऐकतोय, मजा मारणाऱ्यांचं काम नाही. मजा मारणाऱ्यांचं काम ऐकत नाही, अद्याप नाही. आपल्याला लोक पैसे देतात ना, याच्यावर जर देवाला आवडत नाही अशी मजा हाणली ना, आप देवाला आवडत नाही अशी जर मजा मारली ना आपण या पाकिटाच्या पैशावर, तर यम इतका हाणीन गळ्यात शकत नाही, इतका यम हाणीन, इतका यम हाणीन की इंचभर जागा ठोचा नाही लाल करायची. मग तो महाराज केवढा आहे, तो भागवतकार केवढा आहे, तो रामायणकार केवढा आहे, तो पकवाद्या केवढा आहे, तो गायक केवढा आहे, ते कोणाच्या बापाला नाही त्या यमाशी ते कोणाच्या बापाला भेटत नाही.
करुणा.
विठाला विठाला.
विठ्ठला.